नमस्कार बांधवांनो, समस्त महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जमात बांधवांना जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय राघोजी. आज दोन मे दोन मेच्या दिवशी आज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं जे जन्मगाव आहे, जे नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील देवगाव म्हणून आहे, त्या देवगाव गावी या त्यांच्या जन्मभूमीला इथं आज माझा येणं झालं. त्याबद्दल अतिशय मनाला आनंद होतोय की ह्या सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या कड्या कपाऱ्यातून आमच्या महादेव कोळ्यांचा ढाण्या वाघ राघोजी भांगरे यांनी इंग्रजी सत्तेला हादरवून सोडले. इंग्रजी तसेच सावकारी सत्तेला गोरगरिबांच्या गोरगरिबांना त्यांच्या जुलमापासून, त्यांच्या अत्याचारापासून वाचवण्यासाठी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी इंग्रजांविरुद्ध देखील लढा उभारला. त्याचप्रमाणे जमीनदार सावकार जे जनतेला छळणारे होते त्यांच्या विरोधात लढा उभारला. अशा आद्य क्रांतिकारक राघोजी भांग भांगरे यांचं हे जन्मस्थळ, जन्मगाव देवगाव येथे मी आलेली आहे. मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ते. महाराष्ट्रात द दौरा करत असताना अनेक वेळा मनात इच्छा होती की राघोजी भांगरे यांच्या जन्मगावी जाऊन आपण भेट द्यायला पाहिजे, तिथल्या लोकांशी परिचय व्हायला पाहिजे, त्या भूमीला आपले पाय लागायला पाहिजे, ज्या भूमीमध्ये एवढ्या मोठ्या आपल्या आद्य क्रांतिकारकांनी जन्म घेऊन पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रासाठी क्रांती केली, सशस्त्र क्रांती. आणि आज त्यांच्या या जन्मगावी आलेली आहे. आमचे हे काका आहेत, टिचकुले काका, आणि त्यांच्यामुळे या गावाला येण्याचं भाग्य मला लाभलं. आणि आज इथं राघोजी भांगरे यांचं स्मारक इथं आहे, जे स्मारक भांगरे कुटुंबियांपैकी कोणी बांधलंय काका?
अशोक
अशोक भांगरे यांनी हे स्मारक बांधलेलं आहे आणि त्याचं काम देखील सुरू आहे. आता आपण तिथं जातोय. तर हे स्मृतीस्थळ आहे आणि आज दोन मे रोजी इथं या स्मृतीस्थळाला येण्याचं भाग्य मला इथं लाभलं, त्याबद्दल परमेश्वराची मी आभारी आहे. आणि इथं हा संपूर्ण परिसर हा या गावांमध्ये महादेव कोळ्यांचा आहे. गावोगावी महादेव कोळ्या कोळ्यांचा मोठ्या प्रमाणावर इथं वस्त्या आहेत. आणि हे आद्य क्रांतिकारक आपले राघोजी भांगरे यांचं हे स्मारक आहे. आज तिथं येण्याचं भाग्य मला लाभलं. आणि नक्कीच या महाराष्ट्रातील आदिवासी जे टोकरे कोळी आहेत, जे महादेव कोळी आहेत, जे मल्हार कोळी आहेत, त्यांना त्यांचा देखील संघर्ष अशाच पद्धतीने सुरू आहे आणि त्यांचा देखील संघर्ष संपावा आणि आमच्या आदिवासी संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी यांना न्याय मिळावा यासाठी आमच्या राघोजी भांगरे यांचे आशीर्वाद अ, आम्हाला हवे आहेत. त्यांच्या क्रांतीची प्रेरणा आम्ही घेत आहोत आणि नक्कीच या महाराष्ट्रामध्ये एक दिवस संपूर्ण आदिवासी टोकरे महादेव मल्हार कोळी जमात बांधवांवर अन्याय दूर होऊन आमची जमात देखील प्रगतीपथावर राहील, हीच आपण त्यांना अ, प्रार्थना करतो. जय आदिवासी, जय राघोजी. हर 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 वीर राघोजी भांगरेंचा वीर राघोजी भांगरेंचा
महादेव. महादेव. विजय असो. विजय असो.